ऐकायला विचित्र वाटेल, पण एक वाद म्हशीनं मिटवलाय. गावातील पंचायतीला जमलं नाही, पोलिसांना देखील हा वाद पूर्णपणे सोडवता येत नव्हता. अखेर दोन व्यक्तींच्या म्हशीच्या मालकी हक्काचा वाद त्या मुक्या प्राण्यानंच सोडवलाय. नेमकं काय घडलं आपण जाणून घेऊया. रिपोर्टनुसार महेशगंज जिल्ह्यातील राय अस्कारपूरचा रहिवासी नंदलाल सरोज याची म्हैस हरवली होती. म्हैस पुरे ऋषिकेश या गावात आली होती. या ठिकाणी हनुमान सरोज याने म्हशीला पकडले आणि आपल्या घरी आणून बांधून टाकले. नंदलालला ही गोष्ट कळली. त्याने हनुमानाकडे पैसे म्हैस मागितली, पण त्यानं ती दिली नाही. त्यामुळे हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. नंदलालने महेशगंज पोलीस स्टेशनमध्ये हनुमानाच्या विरोधात तक्रार केली. पोलिसांनी दोघांना बोलावलं आणि त्यांची चौकशी सुरू केली. पंचायतीमध्ये देखील अनेक तास याबाबत चर्चा झाली, पण दोघांनीही म्हशीवरचा दावा सोडला नाही. अशावेळी SHO Shravan Kumar Singh यांनी एक युक्ती सांगितली. त्यांनी म्हटलं की आपण निर्णय म्हशीवर सोडू, तिला रस्त्यावर सोडू आणि ती ज्या व्यक्तीच्या मागे जाईल त्याला तिचा मालक घोषित करू. गावकऱ्यांनी ही युक्ती मान्य केली. नंदलाल आणि हनुमान यांना विरुद्ध दिशेने उभं केलं. म्हशीला सोडण्यात आले. त्यानंतर म्हैस राय अस्कारपूरच्या दिशेने नंदलालच्या मागे चालू लागली. त्यानंतर म्हैस नंदलालच्या ताब्यात देण्यात आली. हनुमानची गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी चांगलीच कान उघडणी केली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.